आगामी निवडणुकात भाजपची सत्ता आणणार, नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं वक्तव्य. साताऱ्यात भाजपच्या विस्तारित कार्यकारिणीची बैठक. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच सातारा हा भाजपचा बालेकिल्ला बनला आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वत्र भाजपची सत्ता आणण्यासाठी कामाला लागा, असे निर्देश राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी भाजपचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना दिले. या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाच्या वरिष्ठांनी जिल्ह्यासाठी 6 लाख सभासद नोंदणीचे दिलेले उद्दिष्ट सगळ्यांनी मिळून पूर्ण करूया, असे आवाहनही छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. सातारा येथे भारतीय जनता पक्षाच्या सातारा जिल्हा विस्तारित कार्यकारिणीची बैठक आणि पक्ष सदस्यत्व अभियानाचा आढावा ही बैठक पार पडली. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, मकरंद देशपांडे, माजी आमदार मदनदादा भोसले, डॉक्टर दिलीप येळगावकर, आनंदराव पाटील, किसान आघाडीचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्या सुवर्णाताई पाटील, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष सुरभी भोसले, चित्रलेखा माने कदम, विकास गोसावी, जयकुमार शिंदे, अनुप सूर्यवंशी हे उपस्थित होते. नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले, पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी वेळ दिला आणि प्रयत्न केला तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीआधी पक्षासाठी चांगली स्थिती निर्माण होईल. सभासद नोंदणीचे टार्गेट पूर्ण करून भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपली ताकद दाखवून द्यावी. नामदार जयकुमार गोरे म्हणाले, सभासद नोंदणीमध्ये सातारा जिल्हा हा राज्यात चौथ्या क्रमांकावर आहे. जिल्ह्यात 1 लाख इतके नव्याने सभासद नोंदणी झाली आहे. येत्या 20 जानेवारी पर्यंत 6 लाख सभासद करण्याचे उद्दिष्ट आहे. आम्ही नक्कीच यासाठी प्रयत्न करू, सन्मानजनक सभासद नोंदणी करू, असेही गोरे म्हणाले.